काय काय आहे सांगा मला. हां, सांगा, हसायचं नाही, सांगा बरं. हां, छान छान पुस्तक आहे. सांगा बरं काय काय त्याच्यात. हां, सांगा सांगा सांगा. कुणी दिलं तुम्हाला पुस्तक?
आम्हीच आणलं सर.
तुम्हीच आणलं का कल्याणी दिदीनं दिलं? तुम्हीच आणलं. बरं, हां, तुम्हाला काय याच्यात काय कोणतं आहे रे ते? हत्ती आहे का? हत्ती आहे? नाही, कोण आहे मग?
मिटकी.
मिटकी आहे. आणि छत्री पण दिसायले बाबा. अबो, ही काय खूप सारे ही सरडे आहेत का? का गाय आहे? काय आहे, काय आहे सांगा बरं. सांगा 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 काय आहे? असं लाजायचं नाही, मग पुन्हा पुस्तक देणार नाही मी. सांगा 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 लवकर, मग पुस्तक देणार नाही बरं.
देखो.
हां, सांगा.
मिटकी. मिटकी.
हां, सांगा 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 लवकर.
पाळी.
हां.
झाड.
हां, हिला जमायला बघ आता, ही छान सांगायली. हां, सांगा सांगा.
मोर.
हां.
चिमणी. फूल. घर.
हां, आता तुझं सांग. छान. हां, तुम्ही छान सांगितलं. हां, तुम्ही आता हां सांगा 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 लवकर.
मांजर.
काय काय?
मांजर.
हां.
घोडा.
हां, छान. सांगा लवकर, पुन्हा छान पुस्तक देणार आहे आणखी मी. सांगा सांगा लवकर.
मला
कळ ना? कोणतं कळ ना हो? हो, तू सांग बरं काय आहे ती.
भावला.
हां, भावला. बघ बरं, भावला आहे. अरे हा, नीट धरा, नीट धरा, फाटू द्या पण नीट धरा.
फाटायला.
आता पुन्हा बघा एकदा, हा, आणि नंतर मी येईन परत एकदा. बघा चित्र तुम्ही.